प्राणी असो किंवा माणूस, दोघांचे आयुष्य जगण्याची पद्धत जरी वेगळी असली तरीही या दोन्हीही सजीवांमध्ये पोट भरणं ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. यासाठी ते आपापल्या परीनं प्रयत्न करताना दिसतात. आजपर्यंत तुम्ही अनेक व्हिडिओ पाहिले असतील ज्यामध्ये हिंस्त्र प्राणी इतर प्राण्यांची शिकार करताना दिसले असतील. आता व्हायरल होत असलेल्या व्हिडिओतही अशीच एक घटना मानवी वस्तीमध्ये घडल्याचं दिसतंय. प्राण्यांचे विविध viral video सोशल मीडियावर खूप चर्चेत येत असतात, ज्यात जंगलातील कधीही न पाहिलेले प्राण्यांचे थरारक व्हिडिओ तर कधी प्राण्यांचे मजेशीर व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात. माणसांप्रमाणेच प्राणी देखील आपली भूक भागवण्यासाठी काही ना काहीतरी करतात. अनेकदा जंगलातील वाघ, सिंह, बिबट्या यासारखे प्राणी देखील भूक भागवण्यासाठी एखाद्या प्राण्याची शिकार करताना दिसतात. पण हल्ली जंगलाची संख्या कमी झाल्यामुळे जंगलातील प्राणी मानवी वस्तीतही शिरकाव करतात. या व्हिडिओत अशीच एक घटना पाहायला मिळते. काय घडलं या व्हिडिओमध्ये पाहूयात. त्याआधी तुम्ही Bindhast Marathi news चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. वाघ, सिंह, बिबट्या यासारखे हिंस्त्र प्राणी अनेकदा मानवी वस्तीमध्ये शिरकाव करून येथील माणसांवर किंवा श्वान, शेळी अशा प्राण्यांवरती हल्ला करतात. ही शिकार करण्यासाठी ते रात्रीची वेळ निवडतात. आता व्हायरल व्हिडिओतही एका बिबट्यानं अशीच युक्ती आखून शिकार केल्याचे दिसतंय. या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता, रात्रीच्या वेळी घराबाहेर श्वान फिरत असून यावेळी एक बिबट्या तिथं येतो आणि त्याच्यावरती हल्ला करतो. यावेळी बिबट्या अनेक प्रयत्न करून श्वानाला खाण्याचा प्रयत्न करतो, पण काही केल्या त्याला यश मिळत नाही. त्यामुळे तो श्वानाला तिथंच ठेवून निघून जातो. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरील @wildanimalpower या अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून याला आतापर्यंत लाखो व्ह्यूज मिळाले असून यावर 3000हून अधिक लाईक्स मिळालेले आहेत. शिवाय यावर अनेक युजर्स कमेंट करताना दिसत आहेत. यात एका युजरनं अशी कमेंट केली की त्याचं नशीब चांगलं म्हणून तो वाचला, तर आणखी एकानं अशी कमेंट केली की मस्त, बरं झालं तो वाचला, तर आणखी एकानं अशी कमेंट केली की हा खरंच खूप थरारक व्हिडिओ होता, बिबट्या उपाशी राहिला. तर या व्हिडिओवरती तुमचं देखील काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही Bindhast Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.